वारणालीत चौघांनी बंगल्याची तोडफोड करून नुकसान केले. या प्रकरणी विजय राजाराम जाधव वय 23 यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजय सुरेश जाधव राहणार बामणोली कुपवाड आणि अनोळखी 3 इसम अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. फिर्यादी विजय जाधव हे सामाजिक कार्यकर्ते आहेत. ते ज्ञानेश्वर कॉलनी वारणाली येथे राहतात. 18 जुलै रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या दरम्यान चौघा संशयितांनी आपापसात संगनमत करून फिर्यादीच्या घराचे गेट उघडून गेटच्या आत प्रवेश करून घरासमोर असलेल्या अंगणातील फुलांची रोपे, शोची झाडे असलेल्या कुंड्यांची डासधूस करून 3000 रुपयांचे, बंगल्याचे मेन दरवाजाचे डाव्या बाजूचे खालील नक्षीकाम केलेला कोपरा तोडून 2000 रुपयांचे, त्या बाजूस असलेल्या खिडकीच्या काचा फोडून 1000 रुपयांचे आणि तुळशी कट्टा तोडून 1000 रुपयांचे असे अंदाजे एकूण 7000 रुपयांचे नुकसान केले आहे. म्हणून फिर्यादीनं संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.